नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 13 जानेवारी, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. तर हा बाजार मित्रांनो दर शनिवारी बाजार भरतो. आजच्या बाजाराचे तुम्हाला दोन व्हिडिओ येतील मित्रांनो. एक स्पेशल शेतकऱ्यांचा एक व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो गाईंचा, आणि एक स्पेशल व्यापाऱ्यांच्या गाईंचा बनवणार आहे मित्रांनो. जे आपल्या इकडे अंधेरीकडचे जे व्यापारी मित्रांनो हे, यांचा एक स्पेशल व्हिडिओ येणार आहे आणि एक आपला स्पेशल शेतकऱ्यांचा एक व्हिडिओ येणार आहे मित्रांनो. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला इथं मित्रांनो प्रत्येक रेंजची गाई पाहायला भेटेल. इथं 15-16 हजारापासून तर तुम्हाला लाखच्या पुढच्यापर्यंत किमतीच्या गाई पाहायला भेटतील. सर्व क्वालिटीची तुम्हाला इथं गाई पाहायला भेटेल. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तू काय किंमत आहे गायची?
सांगायची 1 लाख, द्यायचे फायनल 85.
सांगायची 85 फायनल आहे काय? सांगायची 1 लाख रुपये. किती वेताची भाई? किती वेताची?
पहिलं वेत.
फक्त पहिल्यामध्ये का? किती दूध चालू आहे आता तिला?
2 दिवस झाले जणून 5-5 लिटर चिक.
2 दिवस झालेले आहे का? 5-5 लिटर चालू आहे सध्या. काय आपला व्यापार आहे का शेतकरी?
शेतकरी बौरचे.
असं आहे का? कुठले तुम्ही?
बौर.
बोर का?
मेहून बारा जवळ.
तुमचं नाव नंबर सांगा.
नाव प्रवीण राजपूत, मोबाईल नंबर 9511641844.
बरं. तर मित्रांनो 2 दिवस झालेले व्यायला, 5-5 लिटर दूध चालू आहे तिला. बोर गावाचे शेतकरी आहे. सांगायचे 1 लाख रुपये, द्यायला 85,000 रुपये मित्रांनो. काय दिलंय तिने? गोरा आहे का? हो बरं.
आता.
भाऊ गायची काय किंमत आहे? 61,000 का? कुठले आहे तुम्ही? खेडगाव. काही दूध आहे का गाभाने?
नाही, दूध आहे, 14 लिटर दूध आहे.
14 लिटर दूध आहे का? 7-7 लिटर. बच्चं वारलं आहे का तिचं?
हां, बच्चा.
बच्चं वारलेलं आहे. किती महिने झाले तिला जणायला? 1.5-2 महिना झालेला आहे का?
14 लिटर. भाऊ, नंबर आहे का तुमचा? बोला.
9373024661.
बरं, चालेल.
6 दात, 6 दात, 6 दात, दुसरे जाय पाहिजे वासरू.
तर मित्रांनो, फक्त दुसऱ्या वेताची गाय आहे, 6 दात आहे, 14 लिटर दूध आहे तिला, बच्चा वारलेलं आहे. काय किंमत आहे गायची?
55,000.
55,000 रुपये का? आपला जनलेली गाई?
पारोटी.
पारोडी का? बरं. किती महिने झाले तिला?
3 महिने.
3 महिने झालेले आहे का? किती दूध आहे सध्या आता?
6-6 लिटर.
6-6 लिटर दूध चालू आहे का? बरं.
बरं का. अहो भाऊ, 10 गाई टाकायची आहे.
तर मित्रांनो, बच्चा वारलेलं आहे तिचं, 6-6 लिटर दूध चालू आहे. कुठले तुम्ही?
खेडगाव.
खेडगावचे का तुम्ही? नंबर आहे का तुमचा?
मग 7499322955.
बोला. चालेल. हे पण आपली का? तिची किती किंमत आहे?
तिचे 32,000.
तिचे 32,000 रुपये का? ती पण पारोटी का? किती दूध हिला?
4-4 लिटर.
किती महिने झाले जणायला?
2.5-3 महिने झाले पण तिला.
2.5-3 महिने झाले आहे का? बरं. तर मित्रांनो, तुम्हाला दोघी गायींची किंमत वगैरे सांगितलेली आहे, नंबर पण तुम्हाला दिलेला आहे. जर कोणाला गाई घ्यायची असतील तर त्यांच्याशी संपर्क करून घ्या. एकदम गरीब आहे का? बरं. काय किंमत आहे गायची? 40,000 रुपये का? कुठले आहे तुम्ही?
बोरस.
बोरस. काही गाभण आहे का दूध आहे तिला? दूध आहे का? बच्चा वारला आहे का?
मच्छ वारलंय.
बच्चा वारलेला आहे. किती दूध येईल?
5-5 लिटर आहे.
5-5 लिटर दूध आहे का? तर मित्रांनो, ही पण पारोटी, बच्चा वारलेला आहे, 5-5 लिटर दूध चालू आहे तिला. किती महिने झाले हिला जणायला?
2 महिने झाले.
2 महिने झालेले आहे का? बरं. नंबर सांगा तुमचा.
9922618570.
चालेल. बरं.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही या सर्व शेतकऱ्यांच्या गाई मित्रांनो या. तर मित्रांनो, भरपूर प्रमाणात इथं आपल्याला शेतकऱ्यांच्या गाई पाहायला भेटतील चाळीसगाव बाजारात. जर तुम्हाला गाई घ्यायच्या असतील तर एक वेळ नक्की चाळीसगाव बाजारात या मित्रांनो. क्या कीमत है भैया गाय की?
गाय की किंमत 55,000.
55,000 है क्या? कितना दूध है उसको?
11 लीटर.
11 लीटर दूध है. गाँव कौन सा अपना भैया?
नगर तोला.
नगर देवड़ा. नंबर है क्या तुम्हारा?
हाँ.
बोलो.
7219463186.
कितने दिन हुए उसको जाने को?
जनने को एक महीने के लगभग हो.
एक महीना हो गया क्या लगभग? ये वाली भी अपनी वाली क्या?
हाँ, ये भी अपनी है ना.
क्या कीमत है भाई इसकी?
65 है.
65,000 है क्या? कितना दूध है इसको?
इसको क्या 11 लीटर दूध है.
11 लीटर दूध है क्या? एक ही गाँव के ना?
हाँ, एकच गाव के नगर दोले.
जी, चलेगा.
ठीक है, दावन लगी ना अपने को.
ये भी गाय तुम्हारे? इसकी क्या कीमत है फिर भैया?
ये मामा है, उनकी पूरी दावन लगी हुई है, उनका बात कर लो.
जी जी जी. शेठ, क्या कीमत है इस गाय की?
हिची वाली 71.
71. हे गाभण आहे काही? गाभण आहे का? बरं.
8-8 लिटर दूध.
आठ आठ. ही
तिला 5-5.
किती किंमत म्हणताय तिची?
तिची किंमत एक 65.
65,000 रुपये का? किती दिवस झाले तिला जणायला?
5 दिवस झाले.
फक्त 5 दिवस झाले का? ही पूर्ण दावण आपली का?
हा.
बरं, ही पण आपली ना?
हा.
हिची किती किंमत आहे?
तिची 81.
81,000 का? आपलं नाव?
छोटू सुरेश मानव, नगर देवळा.
नगर तेवढा. नंबर सांगा तुमचा.
8600948778.
आपल्या घरून पण खरेदी विक्री चालू असते का?
हा, गरिबी चालू.
घरी पण चालते का? बरं. आपण नेहमी येता का चाळीसगाव बाजार का?
कायम कायम कायम.
नेहमी का? अभि इथं गाई पाहायला भेट फुल गॅरंटीच्या गाई का?
गॅरंटी फुल.
बरोबर.
जनस तोपर्यंत बाकी पैसे राहतात. जनस तोपर्यंत 10-15 हजार बाकी राहतात.
असं आहे का? अरे वा. मित्रांनो, आपल्याला चाळीसगाव बाजारात भरपूर प्रमाणावर शेतकऱ्याच्या गाई पाहायला भेटतील. प्रत्येक गाईचा व्हिडिओ बनवणं शक्य नाही मित्रांनो, त्यामुळे आपण काही मोजक्या चांगल्या क्वालिटीच्या गाईंचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि एक स्पेशल व्यापाऱ्यांचा गाईंचा एक स्पेशल व्हिडिओ येणार आहे मित्रांनो. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आपण असेच बाजाराचे नवनवीन व्हिडिओ बनवत असतो.